श्रीराम समर्थ. परमपूज्य बेलसरे बाबा लिहितात, ब्रह्मस्वरूपाचा अनुभव घेण्याच्या दोन पद्धती आहेत. ब्रह्माचा आहेपणाने विचार ही एक पद्धती आणि ब्रह्माचा नाहीपणाने विचार दुसरी पद्धती होय. आहेपणाच्या दृष्टीने ब्रह्म दोन प्रकारे विश्व व्यापून आहे. उदाहरणार्थ लोखंडाचा गोल अग्नीत तापवला तर तो आत बाहेर लाल होतो. येथे अग्नी निराळा आणि लोखंड निराळे असते. सूक्ष्म अग्नी स्थूल लोखंडाला व्यापून राहतो. त्याचप्रमाणे सूक्ष्म ब्रह्म स्थूल दृश्य विश्वाला व्यापून राहते. या व्यापकतेचा अर्थ मोठा गंभीर आहे, तो असा: पंचभूतांचे घडवलेले विश्व स्थूल आहे. त्याच्या अंतर्यामी असणारी चेतना ब्रह्मस्वरूप आहे. ती चेतना विश्वाचा कारभार चालवते. म्हणून विश्वामध्ये घडणारी प्रत्येक घटना परमात्मा सत्तेनेच घडते. ज्याला ही जाणीव राहते त्याच्या जीवनात दुःखाला स्थान उरत नाही. उसामधील रस सेवन करून चोयट्या फेकून द्याव्या, तसे विश्वामध्ये व्याप्त ब्रह्मस्वरूपाचा स्वीकार करावा व दृश्य बाजूस सारावे. किंवा एकाच मातीच्या गोळ्यापासून नाना आकाराची व प्रकाराची भांडी तयार करतात. प्रत्येकाचा आकार निराळा व नाव निराळे असते. पण नावे व रूपे निराळी असली तरी सर्व भांड्यांमध्ये एका मातीहून अन्य द्रव्य नसते. त्याचप्रमाणे या दृश्य विश्वामध्ये अनंत प्रकारचे सचेतन व अचेतन पदार्थ आढळतात. त्यांची रचना, नावे, त्यांचे स्वभाव व आकार निराळे असतात. पण सर्वांचे मूलद्रव्य जे ब्रह्मस्वरूप ते एकच असते. सर्व खलुम इदम ब्रह्म या महावाक्याचा हा अर्थ असून ती खरोखरच दिव्य दृष्टी आहे. ज्याच्या अंगी ती बाणते त्याला एका ब्रह्मसत्ते वाचून दुसरे अंतिम तत्व प्रत्ययास येत नाही. ब्रह्माचा नाहीपणाने विचार करण्यामध्ये आत्मानात्मविवेकाला प्राधान्य असते. आपण शांत आहोत म्हणून आपल्या विचारांच्या कक्षा देखील शांत असतात. आपल्या अनुभवात मावणारे विश्व स्थल, काल, निमित्त, कर्म व फल यांच्या बंधनात वावरते. पण ब्रह्मस्वरूप अनंत आहे. तेथपर्यंत पोचण्यास जे जे शांत आहे ते ते बाजूस सारावे लागते. या बाजूला सारण्यासच नेती नेती म्हणतात. आपल्या सकट सर्व शांत बाजूस सारल्यास जे उरते तेच ब्रह्मस्वरूप होय. शांत दृश्याला आपण जे खरेपण देतो ते मुळात त्यास असत नाही. आपल्याला ते संपूर्ण सत्य वाटते. त्यामुळे सत्यासारखा त्याचा परिणाम आपल्या मनावर होतो. अंधारामध्ये दोरीवर सर्प दिसतो. तो दिसतो पण संपूर्ण खरा नसतो. आपल्या मनावर त्याचा खऱ्या सर्पासारखा परिणाम घडतो.
त्याचे भय बांधल्या वाचून राहत नाही. आपण आपल्या विचाराने त्या सर्पाचे सर्पपण नाहीसे करू शकत नाही. ती दोरी आहे, सर्प नव्हे, हे निश्चित ज्ञान सद्गुरूला असते. त्याच्या संगतीत राहिल्याने दृश्याचा भ्रम आपोआप क्षीण होतो. श्रीमद दासबोध प्रवचन पारिजात दशक सहा समास तीन मायोद्भव निरूपण भाग एक. श्रीराम जय राम जय जय राम. परमपूज्य बेलसरे बाबा. जय जय रघुवीर समर्थ.